मराठी स्टोरी श्रीभ्रूण हत्या उदरात असताना धडधडतो हाऊर घोटा बेशक गळा तुम्ही आधी सांगा तरी माझा काय कसूर गर्भाच्या गाठोड्यात दिवसेंदिवस वाढणाऱ्या या बेटीने जर आपल्याच जन्मदात्यांना हा प्रश्न केला तर काय उत्तर असेल त्या निर्लज्ज बापाकडे त्याहीपेक्षा बेश्रम त्या आईला कसे जमणार या प्रश्नाला तोंड देणे तिच्याच रक्तमाशाचा तो गोळा असतो फ पण फक्त मुलगी आहे म्हणून आपल्याच कुशीत वाढलेला तोप अपरिपक्व असा अंकुर क्षणातच ताटातूट करायला ती धजावतेच तरी कशी का करते ती ही कानाडोळा आपल्याच त्या इवल्याशा प्रतिकृतीकडे का मुक्का करते ती हुंदका तिच्याच प्रतिध्वनीचा का गडद अंधाराच्या स्वाधीन करते ती आपल्या शरीराच्या सावलीला या आणि अशा अनेक प्रश्नांचा उहापोह हो केला तर एका निष्कर्षाला सहजच येऊन ठेपतो आपण आणि तो, तो म्हणजे तिलासुद्धा कधीकधी स्त्रीच्या दुबळेपणावर विश्वास झालेला असतो स्त्री ही कुंकुवत आहे आणि घराचा खरा वारसदार ज्याला म्हणता येईल तो फक्त पुरुषच असू शकतो यावर सुद्धा दुमत नसतेच यांची परिणिती अशी होते की जन्माला येणारा जीव हा पहिला मुलगाच असावा त्यातले त्यात आपल्या सो कॉल्ड समाजात मुलगी म्हणजे परक्याचं धन मुलगी म्हणजे काचेची वस्तू एकदा टिचली तर टिचलीच मुलगी म्हणजे बापाच्या जीवाला घोर आशा अशा याचे अलिलि अलिखित सावधतेचे इशारे जे त्या दापत्यांची मुलीबद्दलची विचारसरणी अजूनच विपरीत केली जाते जरी काहींनी मुलींना जन्माला घातलेच तरीही त्यांची मुलगा जन्माला घालायची अशा काही केल्या कमी होत नाही मग मुलगा होईल या आशेपाई प्रत्येक साला सालाबादाप्रमाणे यांचा पाळणा हालतच असतो परवाची घटना फक्त मुलगा हवा म्हणून आठव्या बाळंतपणात अतिरक्तस्राव झाला आणि एक महिला ढग दग, दगावली अशी बातमी होती अगोदरच त्या मातेने सात मुलींना जन्माला घातले होते त्या सात बाळांपणात केक तिच्या शरीराची किती अवहेलना झाली असेल याची कल्पनांना केलेली बरी चला आपण मानू की स्त्री जन्मबद्दल अशिक्षित लोकांमध्ये खूपच गैरसमज आहे पण एक नवयुगाचा तरुण वर्ग सध्या कुठेतरी स्त्रीजन्माबद्दल नकारात्मक आहे पहिली मुलगी जन्मली म्हणून त्या स्त्री त्या प्रिय पत्नीला हॉस्पिटलमध्ये पहायला सुद्धा न जाणारे सासरचे लोकसुद्धा तुम्हाला येथे सापडतील तिच्या आरोग्याविषयी विचारपूससुद्धा ना करणारे तिच्या जवळचे नातेवाईक असतात जेव्हा त्या नवजात मुलीला आपल्या बाबाचा स्पर्श हवा असतो आणि त्या मरणाच्या दारातून परतलेल्या नवख्या आईला आपल्या जीवन साथीचा आधार हवा वाटतो तेव्हा हा बहादर एखाद्या देशी दारूच्या गुत्त्यावर किंवा बारमध्ये बसून स्वतःला शोकसागरात बुडवत असतो मुलगी जन्मली म्हणून यांच्यावर दुःखाचा खूपच मोठा डोंगर कोसळलेला असतो या आणि अशा मानसिकता आजही समाजाच्या प्रत्येक घटनात तुम्हाला पाहायला मिळतील मग तो ग्रामीण भाग असू द्या वा शहरी मग तो अशिक्षित वर्ग असू द्या वा उच्च शिक्षित परिणामी यातून पळवाट म्हणून मधले मार्ग अवलंबले जातात उदरातला गर्भ मग औषध गोळ्यांच्या साहाय्याने उकिरण्यावर फेकला जातो कधीकधी पॉलिथिनमध्ये गुंडाळून डम्पिंग या डरला टाकला जातो कधीकधी त्या अर्धमेल्या अर्भकाला कुत्री मांजरे खाताना दिसतात इतके हाल त्या एका जीवाचे होत असतात किंबहुना केले जातात पण का यांचे समर्पण उत्तर असं उत्तर असूनही कोणीही देऊ शकले नाही डावसारे नियतीचे तिच्यावरच का टाकले मुलगी म्हणून जन्मली हेच का तिने पाप केले सौंदर्याचं प्रतीक आहे ती अन त्यागाची ही तीच मूर्ती मिळेल जेव्हा जेव्हा संधी दशोदिशांना गाजवते ती कीर्ती मित्रांनो ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद